श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. नवनाथ कथासार अध्याय पाचवा. पाचव्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांनी भूतांशी युद्ध करून त्यांना वश केलं. या अध्यायाचं नित्य पठण केलं असता आपल्या घरामध्ये भूतबाधा पिशाच बाधा जर असेल तर ती नष्ट होईल. पुन्हा कधीच भूतांचा संचार आपल्या घरामध्ये होणार नाही. या अध्यायाचं श्रवण केलं असता आपल्या लक्षात येईल की भूत पिशाच वाईट शक्ती ह्या नवनाथांना का घाबरतात. मागील अध्यायात आपण बघितलं, मच्छिंद्रनाथानं हिंगोळा देवीचं दर्शन घेतलं. तो बारा मल्हार नावाच्या अरण्यात गेला. तेथे एका गावामध्ये मुक्कामाला राहिला. रात्रीच्या वेळी देवळात स्वस्थपणे निजला असता भर रात्री त्याला मोठा आवाज ऐकू आला व असंख्य देवट्या दिसल्या. ते पाहून भूतावळ उठली असं मच्छिंद्राच्या मनात आलं. काहीतरी चमत्कार दाखवून या सर्वांना अनुकूल करून घ्यावं असं त्यानं विचार केला. लगेच त्यानं स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीनं, प्रभावानं सर्व भूतावळ तिथल्या तिथंच खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना. ती सर्व भूते झाडाप्रमाणे एका जागी चिटकून राहिली. ती सर्व नित्य नियमाप्रमाणे वेताळाला भेटायला निघाली होती. परंतु मध्येच हे घडल्यामुळं ती त्या दिवशी वेताळाला भेटू शकली नाही. इकडे वेताळानं भूते का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते पाठवली. तेव्हा कोणी एक जती आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा खेळ असल्याचं त्याला समजलं. मग तो जती कोण आहे, कोठे उतरला आहे याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिलं. तेव्हा ह्याचेच हे अद्भुत काम असावे असा त्यांना संशय आला. त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्याची प्रार्थना केली, स्वामी, ही भूते पतित आहेत, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामाला जातील. मच्छिंद्रनाथांनी त्यांना विचारलं, ही सर्व भूते जमिनीला खेळली असता तुम्ही मोकळे कसे राहिलात? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, ही भूते आज का आली नाहीत याचा तपास करण्यासाठी वेताळानं आम्हाला इथं पाठवलं आहे महाराज, यांची सुटका करावी, म्हणजे ही भूते वेताळाकडं पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा, म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे मला पाहता येईल. मच्छिंद्रनाथाचा हा निरोप घेऊन ती भूते वेताळाकडे गेली. त्याच्या पाया पडून म्हणाली, तिकडे एक जती आला आहे, त्यानं शरब तीरावरची त्यानं शरब तीरावरची भूते मंत्राच्या सामर्थ्यानं एका जागी खिळून ठेवली आहेत व तुम्हालाही तसेच करण्याचा त्याचा निश्चय आहे. हे ऐकताच वेताळाची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यानं देशातील सर्व भूते आणण्यासाठी जासूद पाठवले. त्याप्रमाणे सर्वांनी येऊन त्याला नमस्कार केला. वेताळानं त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि मग सर्वजण आपापल्या फौजेसह शरबतीरी येऊन दाखल झाले व तेथे अत्यंत भीतीदायक अशा भूतचेष्टा करू लागले. हे सर्व पाहून मच्छिंद्रनाथानं भस्म मंत्रून ठेवलं आणि त्यांचं सामर्थ्य किती आहे हे आजमावण्यासाठी थोड्या वेळ मच्छिंद्रनाथ शांत राहिले. नंतर त्यांनी वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेख ओढली व मस्तकावर वज्रशक्ती धरली. त्यामुळं भूतांना जवळ जाता येईनासे झाले. इकडे भूतांच्या राजांनी झाडे, डोंगर वगैरे नाथावर टाकले, परंतु त्यांचं काहीच चाललं नाही. त्यांनी सर्व शस्त्रांचा अस्त्रांचा उपयोग करून पाहिला, पण मच्छिंद्रनाथापुढं सर्व दुर्बल ठरली. मच्छिंद्रनाथानं स्पर्शास्त्राच्या साह्यानं सर्व भूतांना एका जागी खिळून टाकलं. त्यावेळी पिशाच्यांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, खेळवा, बावरा, मंगदा, मुंजा, महिषासूर व धुळवान हे सात जण मच्छिंद्रनाथाचे पाय ओढून धरण्याचा प्रयत्न करू लागले. पण तितक्यात नाथानं चपळाईनं वज्रास्त्र सिद्ध करून सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू, कुमक, मरू, मलिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजेठी हे सात दानव निर्माण केले. मग हे सात दानव आणि सात भूतनायक यांची चढाओढ लागली. युद्ध सुरू झालं. एक पूर्ण दिवस त्यांचं युद्ध चाललं होतं. शेवटी दानवांनी भूतांना जेरीस आणताच ते अदृश्य झाले. मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडून वेताळाला मूर्छित केलं. अगदी प्राणकंठाशी आल्यावर निरुपयानं वेताळ अभिमान सोडून मच्छिंद्रनाथाला शरण गेला. वेताळासह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली. आमच्या मरणानं तुला कोणता फायदा होणार आहे? आमचं प्राण वाचवलंस तर आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ. तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहेत, विष्णूजवळ विष्णुदूत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सर्व आपापल्या पिशाच्च फौजेसह तुझ्याजवळ राहून तुझा हुकूम मानू. याप्रमाणे आम्ही वागलो नाही तर आमचे सर्व पूर्वज नरकात जावोत. अशा तऱ्हेनं भूतांनी दिनवाणीनं केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथानं सांगितलं, साबरी विद्येवर मी कवित्व केलं आहे. जो मंत्र या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रावर हुकूम कार्यसिद्धी केली पाहिजे. तुम्ही मंत्र जपणाऱ्याला मदत केली पाहिजे. तसंच मंत्र घोकून पाठ करणाऱ्यांचाही मंत्र सफल झाला पाहिजे. मच्छिंद्रनाथाचं हे सर्व म्हणणे सर्वांनी आनंदानं कबूल केलं आणि नंतर त्यांचं भक्ष्य कोणतं हे सर्व नाथाने त्यांना सांगून ठेवलं आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधील निश्चित केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथानं सर्व भूतांना वश करून घेतलं व वेताळाकडून सर्व कबूल करून घेतलं. नंतर प्रेरक अस्त्राच्या सहाय्यानं त्यांना मोकळं केलं. सर्वजण मच्छिंद्रनाथाच्या पाया पडले, त्यांचा जय जयकार करून त्यांची स्तुती केली आणि आपापल्या ठिकाणी निघून गेले. या कथेवरून आपल्या लक्षात आलंच असेल, नवनाथांचा ग्रंथ ज्या घरात असतो त्या घरातसुद्धा त्या घरात त्या घरातसुद्धा कुठलीही वाईट शक्ती, भूतबाधा, पिशाचबाधा होऊ शकत नाही. ह्या कथेवरून आपल्या लक्षात आलं असेल, नवनाथांचा नुसता ग्रंथ जरी आपल्या घरात असला तरी त्या घरामध्ये भूतबाधा, पिशाचबाधा, कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.